राज्यभरात चर्चा चालू आहे ती महादेवी हत्तीनीची. या हत्तीला कोल्हापूर जिल्ह्यातील नांदणी गावातून गुजरातमधील वंतारा या ठिकाणी नेण्यात आले. नमस्कार, Today marathi raghu चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील नांदणी या गावामध्ये एका मठामध्ये वयाच्या चार वर्ष असताना हे हत्तीनीचं पिल्लू राहत होतं. बघता बघता हे गावकऱ्यांसोबत मोठं झालं आणि महादेवी हत्तीचं वय बत्तीस वर्ष झालं. गेले बत्तीस वर्षापासून नांदणी गावामध्ये महादेवी हत्ती राहत होती. गावात आणि इतरत्र ठिकाणी वेगवेगळे धार्मिक कार्यक्रम व्हायचे. या कार्यक्रमामध्ये नेहमी महादेवी हत्तीनीचा समावेश असायचा. महादेवी हत्ती रस्त्याने येता जाताना लोक फोटो काढायचे. लहानापासून ते मोठ्यापर्यंत महादेवी हत्तीनीचे लोक फॅन झाले होते. त्यांच्या जी भावना आहे ती भावना या महादेवी हत्तीनीला नेताना बाहेर आल्या. ज्यावेळेस पेटा इंडियाचे आणि वंतारामधील अधिकारी नांदणी गावामध्ये आले कोर्टाच्या निकालानंतर, त्यावेळेस गावकऱ्यांनी कडाडून विरोध केला. पण गावकऱ्यांनी कोर्टाचा मान राखत महादेवी हत्तीनीला नेऊ दिलं. त्याच्यानंतर जी घटना घडली ती आपण या ठिकाणी पाहूया. महादेवी हत्तीनीला कोर्टाच्या निकालानंतर वंतारा या ठिकाणी नेण्यात आलं. इंडिया पेटाच्या म्हणण्यानुसार महादेवी हत्तीनीला बऱ्याच दिवसापासून मठामध्ये साखळदंडाने बांधलेलं होतं. तिच्या पायाला जखमा झाल्या होत्या. आरोग्याची देखभाल या मठामध्ये व्यवस्थित होत नव्हती. हा सर्व अहवाल कोर्टात सादर करताच कोर्टानं इंडिया पेटा आणि वंताराच्या बाजूने निकाल दिला. दुसरीकडे गावकऱ्यांची बाजू की महादेवी हत्ती आम्ही लहान असल्यापासून आम्ही तिला पाहतो, आमच्या घरातली एक सदस्य आहे, आम्हाला ती महादेवी हत्ती वापस द्यावी ही मागणी धरत आता कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पूर्णतः सगळीकडे उठाव चालू आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सर्व नागरिक एकत्र आले आहे. महादेवी हत्तीनीला वापस आणायचंय. गावकऱ्याचं म्हणणं आहे की महादेवी हत्तीनीला मठामध्ये सुद्धा या ठिकाणी पाहत होते.
तिला चांगल्या सुखसोयी या ठिकाणी पुरवत होते. पण इंडिया पेटाच्या म्हणण्यानुसार असं सांगण्यात आले की तिची देखभाल व्यवस्थित होत नव्हती आणि तिचं आरोग्य धोक्यात होतं. याच्यामुळे महादेवी हत्तीनीला वंतारा या ठिकाणी नेण्यात आलं आहे. वंतारा या ठिकाणी तिची योग्य ती काळजी घेतली जाईल, तिच्यावरती उपचार केले जातील. वंतारा जंगलामध्ये महादेवी हत्ती खुशाल वावरेल. महादेवी हत्तीला साखळदंडाने बांधल्यामुळे ती एकाच ठिकाणी बसून होती. तिच्या पायाला सुद्धा जखमा झाल्या होत्या, असं वंतारा आणि इंडिया पेटाकडून सांगण्यात आलं होतं. पण लोकांच्या भावना ज्या होत्या ते महादेवी हत्तीनीशी जुळल्या होत्या. महादेवी हत्तीनीला सोडून गावकरी राहू शकत नव्हते. गावकऱ्यांनी कडाडून विरोध केला की महादेवी हत्तीनीला वापस आणा. सर्व मंत्र्यापासून ते पूर्ण गावगाड्यापर्यंत लोक सगळे रस्त्यावर उतरले. महादेवी हत्ती वापस येईल का? महादेवीची देखभाल वंतारामध्ये होईल का? महादेवी हत्तीनीला नांदणी गावामध्ये सुखसुविधा आरोग्याच्या मिळतील का? असा एक सवाल या ठिकाणी उपस्थित होतो. तुम्हाला महादेवी हत्तीनीबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. भेटूया पुढील नवीन टॉपिक सोबत, तोपर्यंत धन्यवाद.